नमस्कार. आज गणपतीची स्थापना, प्रत्येकाच्या घरात उत्साहाचं वातावरण आहे आणि आज प्रत्येकाच्या घरात गणपतीरायाचं आगमन होणार आहे. आज एक आनंदाचा उत्सव आहे आणि या उत्सवानिमित्त प्रत्येक मुलगा मुलगी गावी आईवडिलाकडे येत असतो आणि त्या निमित्तानेच आपण नियोजन केलेलं आहे, जेणेकरून प्रत्येक आईवडिलाला चिंता असते की आपल्या मुलाचं मुलीचं वेळेवर लग्न व्हावं, म्हणून ते गणपती बसायच्या निमित्तानं का होईना घरी मुलांना बोलवतात आणि आल्यानंतर काहीतरी कुठंतरी जाऊन येतात, मुलगा मुलगी बघतात. मग एक मुलगी बघून किंवा एक मुलगा बघून कुणाचंही समाधान होत नाही. मग तुम्हाला तुमच्या मनाजोगा जोडीदार मिळावा <clears throat> त्यासाठीच आम्ही हा मेळावा ठेवलेला आहे. उद्या आज शनिवारी गणपतीचं आगमन होईल. जीवनातले काही विघ्न असेल ते दूर होतील. मनोभावे श्रद्धेने गणपतीची पूजा करा, आरती करा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या आपल्या मेळाव्याला या. तुम्हाला निश्चित समाधानकारक असं स्थळ मिळेल. म्हणजे उद्या सकाळी अकरा ते तीन हा जो मेळावा आहे तो गणपती उत्सवानिमित्त मुद्दाम ठेवलेला आहे, कारण या मेळाव्यात जास्तीत जास्त मुलामुलींचे लग्न जमावे, उच्च शिक्षित मुलं मुली सणानिमित्त उत्सवानिमित्त गावी येतात आणि त्यांना त्यांचा योग्य जोडीदार मिळावा, योग्य वयामध्ये लग्न व्हावं, हा आमचा शुद्ध हेतू असतो आणि तो हेतू साध्य करण्यासाठी आम्ही मुहूर्त बघत असतो. तर आजचं उद्याचं मुहूर्त खूप चांगला आहे. जास्तीत जास्त मुलामुलींनी यावे आणि आपला योग्य जोडीदार निवडावा. मला खात्री आहे जे मुलं मुली येतील त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे निश्चित अनुरूप जोडीदार मिळेल आणि हे करत असताना आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेणार नाही. ज्यांचं मेळाव्यात जर लग्न जमेल अशा मुलामुलींना जर कोणाची इच्छा असेल लग्न लावण्याची तर आम्ही मोफत लग्न पण लावू देऊ. त्यांची सगळं नियोजन आम्ही केलेलं आहे. जेवणाची व्यवस्था केलेली आहे, चहा पाण्याची व्यवस्था आहे आणि मोठा असा हॉल बुक केलेला आहे. सर्व सुविधा रेडी आहे. फक्त मुलगा आणि मुलगी लग्नासाठी राजी पाहिजे. जर कोणी राजी झालं तर येणाऱ्या नवरदेवाने फक्त मणी मंगळसूत्र घेऊन यावे. आहे त्या स्थितीत, आहे त्या वऱ्हाडी मंडळीत जे मुलं मुली येतील त्यांच्या साक्षीने आनंदाने मोठा असं थाटात आपण लग्न लावू. तर लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. आपल्याला योग्य जोडीदार शोधायचा आहे आणि उद्याच्या कार्यक्रमात कुणाचं तरी लग्न लागावं अशी माझी मनापासून तळमळ आहे. आता शेवटी हा योगायोग आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा जोडीदार मनाजोगा भेटेल आणि तेही उद्याच तयार होतील, हा योग आहे. पण असा जर योग घडून आला तर आपण निश्चित प्रयत्न करू आणि त्यासाठी हा सोहळा पाहण्यासाठी, हा उत्साह पाहण्यासाठी जास्तीत जास्त मुलामुलींनी यायचं, कारण या मेळाव्याला मुलं मुली कंपल्सरी असणार आहे. कारण ज्यांचे मुलं मुली येतील त्याच पालकांना या मेळाव्यात प्रवेश आहे. हा ही अट का ठेवली की पालक येतात, मुलं घरी राहतात, मग लग्न जमणार कसे? म्हणून पालकांनी यावेच, पण त्यासोबत मुलगा पण असावा. आणि आमचा जो शुद्ध हेतू आहे जास्तीत जास्त लग्न जमावे, त्यासाठी हे सगळे नियम अटी आहे. तर सर्वांनी मुलांना आग्रह करा आणि घेऊन या त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे. एक मुलगी पाहण्यासाठी पुण्याहून येणार, किती तुमची परेशानी होणार. आणि समजा मुलगी किंवा मुलगा पसंत नाही पडला, परत दुसऱ्या मुलीला यावं लागणार, परत तिसऱ्या मुलीला यावं लागणार. मग अशा खेट्या घालण्यापेक्षा एका खेटीत जर तुम्हाला एवढं जर सुखसुविधा सगळी उपलब्ध आहे, एवढे स्थळं तुम्हाला एका जागेवर बघायला भेटतात, थोडा वेळ काढा, निश्चित समाधान होईल. भद्रा मारुतीला दर्शनाला जातो आपण, पाच खेट्या घालतो, त्यावेळेस मारुतीराय प्रसन्न होतात. इथं फक्त एकच खेटी घालून बघा, एका खेटीत नाही झालं तर कमीत कमी पाच घाला, पाच मेळावे तुम्ही अटेंड करा, तुमचं लग्न जमण्याची शंभर टक्के हमी. मनोभावे श्रद्धेनं या. योग्य आपल्या योग्यतेप्रमाणे जोडीदार निवडायचा असेल तर आपली योग्यता पहिली ओळखून घ्या, आपण कोणत्या कॅटेगरीत बसतो. प्रत्येकाला स्वतः खूप काही चांगलं वाटतं, पण त्याला त्याची योग्यता जर कळाली, आपली आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक पात्रता, अनुरूपता हे जर लक्षात आलं आणि त्या योग्यतेप्रमाणे त्याने जोडीदार निवडायचा ठरलं तर त्या मुलाचं लग्न जमण्याची शंभर टक्के हमी.
जसं देवाला नवस करतो, पाच खेट्या घालतो, तसं तुम्ही पाच मेळावे करा, लग्न जमणार म्हणजे जमणार. तर आता आज गणपती रायाचं आगमन झालेलं आहे. गणपतीला आपण दर्शन घेऊ आणि मनोभावे आरती करून गणपतीकडे एवढीच मागणी करू की आमच्या हाताला यश द्यावं, आम्ही जे कार्य हाती घेतलेलं आहे त्यात सक्सेस व्हावं आणि आमच्या हातून जास्तीत जास्त लग्न जमावे. आणि आपण जर चांगलं कार्य केलं तर भगवंत आपल्याला निश्चित यश देणार, ही मला खात्री आहे. फक्त तुम्ही श्रद्धेने मनापासून काम करा, भगवंत तुमच्या पाठीशी नेहमी असतो. तर चला उद्याच्या तयारीला लागा. प्रत्येकजण अगदी टकाटक बनून या, कारण आता सांगायची गरज नाही, पण मुलांनीसुद्धा वटमध्ये यावे म्हणजे मुलगीसुद्धा मुलाला होकार देईल. आणि अशा पद्धतीने या आणि जर जमलं तर आपण एक लग्नाचा सोहळा उद्या आनंदात साजरा करू. माझी इच्छा आहे तर जो कोणी वर असेल, जो भाग्यवान असेल तो विजेता बनेल. प्रत्येकाचे लग्न प्रत्येक मेळाव्यात एक एक लग्न लावावं अशी माझी इच्छा आहे. बघू आता काय घडतं उद्याचा निकालात. तर या उद्या सर सर्वांनी आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीला शेअर करा, ज्यांच्यापर्यंत ही माहिती जाईल आणि ते आपल्या मेळाव्याला येतील. आणि अशाच पद्धतीनं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सर्वांपर्यंत माहिती पोहोचली पाहिजे आणि संपर्क करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा.